बातमी आहे चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये लागू करण्यात आलेल्या अजब फतव्याची. या कॉलेजमध्ये पुन्हा एकदा ड्रेस कोडचा फतवा लागू करण्यात आलाय. ड्रेसकोड संदर्भात कॉलेजकडून सूचना जारी करण्यात आली. हिजाब बंदीनंतर ड्रेस कोडसाठी कॉलेजनं फतवा जारी केलाय. पाहूया याच संदर्भातला एक खास रिपोर्ट.
आधी हिजाबबंदी, आता ड्रेसकोड. कॉलेज की विद्यार्थ्यांची जेल? चेंबूरमधील कॉलेजचा व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला. हिजाब बंदीमुळे चर्चेत आलेल्या मुंबईतल्या चेंबूरमधल्या आचार्य मराठे कॉलेजनं आणखी एक वादग्रस्त फतवा जाहीर केलाय. त्यामुळे यापुढे विद्यार्थ्यांना जीन्स किंवा टी शर्ट घालून कॉलेजमध्ये येता येणार नाही. ड्रेसकोड संदर्भात विशेष नियमावली महाविद्यालय प्रशासनानं जारी केली आहे. एवढंच नाही तर निर्णयाबाबत माहिती नसल्यामुळं जीन्स टी शर्ट घालून आलेल्या विद्यार्थ्यांना थेट घरीच पाठवण्याचा कारनामा कॉलेजनं केलाय.
नाही, ते बोलले ह्या ड्रेसकोड अलाउड नाही, ते फॉर्मल्स घालून या, ट्राउझर्स घालून या असे बोलले, म्हणून आज नाही घेतलं. त्यांनी व्हॉट्सअपवरती शेअर केलं होतं, पण असं वाटलं नव्हतं एवढं स्ट्रिक्टली ते लोक हे करतील. पण त्यांनी काढलं आम्हाला बाहेर. पण ते केस चालू होती, असं वाटलं नव्हतं एवढं हे होईल. म्हणजे हिजाबवरनं ह्याच्यापर्यंत आलं ते वाटलं नव्हतं असा ड्रेसकोड चेंज होईल पूर्ण.
याआधीही आचार्य मराठे महाविद्यालयात हिजाब बंदी करण्यात आली होती. हिजाब बंदी विरोधात विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र न्यायालयानं ही याचिका फेटाळली. त्यामुळे कॉलेजचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला दिसतोय. म्हणूनच हिजाब नंतर आता जीन्स टी शर्टवर कॉलेजनं बंदी घातल्याचं दिसतंय. कॉलेजनं नेमकी कशा कशावर बंदी घातली आहे पाहूयात. विद्यार्थ्यांनी धर्म आणि सांस्कृतिक विषमता दर्शवणारा पोशाख टाळावा. नकाब, हिजाब, बुरखा, टोपी, बॅच काढले जातील, नंतरच कॅम्पमध्ये प्रवेश मिळेल. फाटलेल्या जीन्स, टी शर्ट, तोकडे कपडे आणि जर्सीवर बंदी असेल. या परिपत्रकावर साम टीव्हीनं काही सवाल उपस्थित केलेत. पाहूयात काय आहेत साम टीव्हीचे सवाल. कॉलेजमध्ये ड्रेस कोडची सक्ती कितपत योग्य? ड्रेस कोड म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा नाही का? ड्रेस कोडवरून विद्यार्थ्यांना घरी पाठवणं कॉलेजला शोभतं का? कॉलेजमध्ये शिस्त असावी, मात्र त्याचा अतिरेक व्हायला नको. अन्यथा स्वातंत्र्याचा अभ्यास करता करता विद्यार्थ्यांना नियमांच्या जंजाळात पारतंत्र्याचा अनुभव यायला नको. त्यामुळे हा विद्यार्थ्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरच घालाय. म्हणूनच चेंबूरचं आचार्य मराठे महाविद्यालय टीकेचं धनी ठरलंय. Bureau report, Saam T V.